महाराज की जय.
प्रसाद हे पहिले तुमच्या खात्यात जमा करा. पुन्हा काही बद्दल कमी दिले.
नवापूरचे CM साहेबांशी ते पत्राविषयी बोललो, सगळ्यांनी सहभागी नोंदवावा, नोंदवण्यासाठी तुम्ही बोलले होते.
मी आणतो. काय
पत्रकारांना सांग.
कोणाकडून आलेली आहे?
ते नाही माहित, हे गुप्तदान आहे. शिवभक्त.
शिवदान.
2024 19 फेब्रुवारी 2024ला छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती या ठिकाणी आपण साजरी करणार आहोत. त्या निमित्तानं गेल्या 8 वर्षापासून सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाचे विविध कार्यक्रम आणि समाज उपयोगी, लोकोपयोगी असे व्याख्यानं आपण 8 वर्षामध्ये आयोजित केले. या वर्षीचे छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय संजूभाऊ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आपण जवळपास 3 दिवस अतिशय भरगच्च असे कार्यक्रम, लोकोपयोगी आणि समाजोपयोगी असे कार्यक्रमाच्या माध्यमातून ही शिवजयंती आपण साजरी करणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं शस्त्र प्रदर्शनी आणि अश्व प्रदर्शनी म्हणजे न भूतो न भविष्यती असे शस्त्र या शहरातील तरुणांना, या शहरातील शिवप्रेमींना या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर 17 तारखेला खऱ्या अर्थानं आज जी काही संस्कृती लोप पावत चाललेली आहे, मूल्य संस्कार या ठिकाणी आपल्याला मुलांवर दिसत नाही आणि म्हणून ही तरुण पिढी जी बेभान झालेली आहे, या बेभान झालेल्या तरुण पिढीला छत्रपती शिवरायांचं कार्य कळावं आणि छत्रपती शिवरायांचे मावळे कळावे, आपले आईबाप जे आहे, आपले दैवत आहे हे कळावं म्हणून सोपान महाराज कनेरकर यांचा महाविद्यालयीन तरुणांसाठी 17 तारखेचा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तारखेला जो कार्यक्रमाचा आपल्या शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आयोजन केलेलं आहे ते शहनाज अख्तर जे आहेत भगवा फेम त्यांच्या गीतांचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम 18 तारखेला संध्याकाळचा कार्यक्रम आहे. पण 17 तारखेचा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवला तो खऱ्या अर्थानं तरुणी जे आहेत, तरुण जे आहे महाविद्यालयांचे, शाळा कॉलेजचे, यांच्यामध्ये आईबापाबद्दलचं जे स्नेह आहे, आईबापाबद्दलचं जे काही त्यांच्यावर मूल्य आहे हे रुजवण्यासाठी तो कार्यक्रमाचा वेळ 11ला यावर्षी सकाळी आपण ठेवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती जी आपण साजरी करणार आहोत त्यामध्ये आपला 10 वाजून 10 मिनिटांनी छत्रपती शिवरायांचा जो पाळणा आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आपला जो आहे तो 10 वाजून 10 मिनिटांना प्रेक्षागार जी जमात आहे त्या ठिकाणी आपला होईल. त्याच दिवशी या ठिकाणी एक आपल्या शिवजयंती उत्सवाला जे महाराज या ठिकाणी लाभले, शास्त्री महाराज, गजानन महाराज शास्त्री, या गजानन महाराज शास्त्रींचं देखील त्या दिवशी उद्बोधन आपल्या या सर्व बुलढाण्याला, आपल्या बुलढाणेकरांना मिळणार आहे.
गजानन महाराज.
आणि म्हणून अतिशय भव्य आणि दिव्य अशी शिवजयंती ही 2024ची आपली राहणार. त्याचं जवळपास आपलं नियोजन जे आहे हे नियोजन आपल्या पुढे आलं पाहिजे, कारण आपण या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आपण प्रचार आणि प्रसार माध्यम जे आहेत त्या माध्यमातून या शिवजयंती घराघरात लोकालोकापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व पत्रकार गेल्या 8 वर्षामध्ये करत आहात. मात्र यावर्षी संजू भाऊच्या अध्यक्षतेखाली अतिशय भव्य आणि दिव्य प्रमाणात ही शिवजयंती या ठिकाणी होणार, त्यात काही शंका आपल्या कोणाच्या मनात नाही.
तर तुम्ही प्रचार करणार का?
भाजपाच्या उमेदवाराला या ठिकाणी तिकीट मिळायचा प्रश्नच येत नाही. ही जागा शिवसेनेची आहे. इथे उमेदवार शिवसेनेचा आणि भाजपचाच राहणार आहे. भाजप सेनेचं काम करू आम्ही. आम्ही छोटंसं विमोचन देखील आपल्यासमोर पाहतली या ठिकाणी करत आहोत. या
छत्रपती शिवाजी महाराज की.
गोष्टी त्याच्यामध्ये असणार आहे. सलामी आपण देणार. सलामी झाली की आपण प्रोसेशन स्टार्ट करणार. उद्घाटन जिजामाता स्टेडियममध्ये सकाळी 8 वाजेपासून होणार आहे. त्याच्याकरता खास शिवकालीन शस्त्रे आपण या ठिकाणी बोलवली की जे दुर्मिळ शस्त्र याच्या आधी कधी पाहिले नाही, हे 16 तारखेला आपण त्या ठिकाणी बोलवले. 17 तारखेला आपण जो शाळांच्या मुलींचा कार्यक्रम ठेवला तो मुलांचा नसून केवळ मुलींचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आणि त्या कार्यक्रमानंतर बऱ्यापैकी मुलींची मनं ही त्या ठिकाणी आई वडिलांच्या बाजूने वळतात, जे एखाद्या वेळेला वयाच्या बदलानुसार जे काही त्यांची मानसिकता बदलते तर ती मानसिकता स्थिर राहण्याचं काम त्या कार्यक्रमातून होते. 17 तारीख झाल्यानंतर 18 तारखेला सायंकाळी 4 वाजता आमची जी काही जिजाऊच्या जन्मस्थानावरून जी ज्योत येते ती ज्योत बुलढाण्यामध्ये आल्यानंतर प्रचंड अशा मोटरसायकलच्या रॅलीमध्ये आणि ती ज्योत जाण्याकरता 6 घोडे हे चिखलीच्या मधून त्या घोड्यांवरती ज्योत त्या ठिकाणी येईल आणि मग बुलढाण्यामध्ये मुख्य मार्गाने त्या ज्योतीचं मिरवणूक होईल आणि ढोल ताशाच्या निनामध्ये जयस्तंभ चौक किंवा शिवरायांच्या पुतळ्यासमोर या दोनपैकी त्या ठिकाणी ती ज्योत विसावेल. आणि 19 तारखेला आणि त्या दरम्यान आपण पराग काचकोरेंच्या उपस्थितीमध्ये गड किल्ल्यांची स्पर्धा देखील आपण ठेवलेली आहे. या गडकिल्ल्यांची स्पर्धा ही ज्याने त्याने त्याच्या उपलब्ध जागेमध्ये करायची आणि त्या गडकिल्ल्यांच्या स्पर्धेकरता देखील आकर्षक बक्षीस हे संस्थेकडनं या ठिकाणी आपल्या आयोजकांना त्याला दिलं जाणार आहे. नंतर 19 तारखेला सकाळी पहाटे 10 वाजून 10 मिनिटांची शिवरायांची जी जन्मवेळ आहे त्या जन्मवेळी जिजामाता प्रेक्षागारमध्ये पाळण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. शिवजन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी होईल. प्रत्येक शाळेमधून शिवरायांवर आधारित असलेल्या वेशभूषा, त्यांच्यावर असलेली नाट्य, या सगळ्यांचा शालेय कार्यक्रम त्या ठिकाणी पडेल. एखाद्या वेळा एक पात्री देखील कार्यक्रम कुठली जरी महाभूषेमध्ये त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि त्यामध्ये मग सर्व शहरातील आमंत्रितांचं स्वागत करून गजानन दादा महाराज शास्त्री यांचं शिवरायांवर आधारित एक तासाचं त्या ठिकाणचं व्याख्यान किंवा प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग दुपारी 3 वाजता संगम चौकातून या शिवजयंती उत्सवाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. एक दिवस आधी शिवजयंतीच्या पूर्ण शहरामध्ये लाईटिंगची रोषणाई होईल. ही रोषणाई अगदी चंद्रमणीनगरपासून तर सुंदरखेडच्या भाजींच्या घरापर्यंत पुढे तिकडे असेल आणि इकडे धाडनाक्यापासून धाडनाक्याच्या पुढे त्या ठिकाणी असेल. आणि सगळे रस्ते सकाळी धुतले जातील. सगळ्या रस्त्यांवर फुलांचा वर्षाव त्या ठिकाणी केला जाईल आणि शिवजन्मोत्सवाचं स्वागत त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि रात्रीची जे प्रोसेशन आपली जाईल त्या प्रोसेशनच्या यात्रेवर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाईटिंगची व्यवस्था केली जाणार आहे. आणि शहरामध्ये काही ठिकाणी आम्ही ज्या स्क्रीन बसवतो, शक्य झालं तर त्या स्क्रीनवर देखील जयंती दाखवली जाईल, की मी इच्छा डिवायडरच्यामध्ये बसवणार आहे आणि 3 चौकात 3 बसवणार आहे. आणि यावेळची शिवजयंतीची मिरवणूक जी 10 वाजण्याची वेळ असते, आम्ही ती वाढवून 12पर्यंत देखील मागण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण प्रोसेशन मोठी संपायला वेळ लागतो, वेळेत संपवायचा प्रयत्न करू, पण नाही तर मग शासनाच्या अधिकारामध्ये 2-3 तासाची परवानगी आपल्याला वाढवून मिळते, तो देखील करायचा प्रयत्न करू. या प्रोसेशनमध्ये आम्ही दिल्लीवरून खास करून एक महाबली आपल्या याचं भोलेनाथाचं आपण त्याला काय म्हणतो, त्यांच्या वाहनावरचं नाही वेशभूषा नाही, ते महाबली येत नाही का आपल्या हत्ती याच्यावर बैलावर वाहनावर त्यांच्या, ते देखील मोठा देखावा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि या मिरवणूकमध्ये बाहेर गावामध्ये वर्ध्यावरून खास करून बंजारा पथक देखील त्या ठिकाणी आपण बोलवलं आहे. वेगवेगळी पथकं या ठिकाणी बोलवली आहेत. आणि त्या सगळ्यांच्या याच्यामध्ये 2000 भगव्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या महिला ह्या देखील त्याच्यामध्ये असतील. एकाच रंगाच्या साड्या आम्ही बुक केल्या, जेणेकरून सगळीकडे भगवमय वातावरण दिसलं पाहिजे. अशा प्रकारची आगळीवेगळी शिवजयंती यावर साजरी होणार आहे. मिटो का नाही मिटो, मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे.
माजी आमदार विजयराज शिंदे यांनी लोकसभेची जागा जी आहे तो ते भाजपला मागणी केलेली आहे. आपण कसं पाहताय?
संपल्या लोकांवर न बोललेलं बरं, त्याच्या मागणीला कोण उभं करणार?
ते भाजपचे जिल्हा प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख आहेत ते लोकसभेचे.
लोकसभेचे प्रमुख आहे ना ते, त्याच उद्देशाने पक्षात गेले होते भाजपमध्ये की त्यांना खासदारकी तिकीट भेटेल, पण भाजप सेनेची युती झाली आणि ह्या जागा विद्यमान जागा शिवसेनाच राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांना आता ते राहील सोयल स्वप्न ते बी संपलेलं आहे. त्यांना राजकारणाचं बाद होताना ते तिथं समोर दिसून राहिलं. वैफल्यग्रस्त भावनेतनं केलेलं ते मागणी आहे.
संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत पागलची औलाद आहे, रोज कुठं त्याला उत्तर देत बसता तुम्ही? त्याची जागा झाली मेंटल हॉस्पिटलला आहे. आता आमदार भाजपचा, त्यांचा प्रॉपर्टीचा वाद, त्यांनी गोळीबार केलेला, आता याच्यात कसला गुंडा राज आहे?
विजय वडेट्टीवार म्हणतात की महायुती सरकार साडी घोटाळा करत आहे 1 कोटी रुपयाचा.
काय
साडी घोटाळा.
1 कोटी साड्या.
ते त्या अंत्योदयमध्ये जे साडी वाटप करतायत ना, ते 1 कोटी शासन निर्णय झाला, टेंडर निघाल त्याचं.
मतं घेण्यासाठी.
अंत्योदय योजना माझ्या माहितीप्रमाणे केंद्र सरकारची आहे, पण Maharashtra सरकारचा काय संबंध येतो? अंत्योदय योजना दिलं जाणार धान्य, देण्यात जाणाऱ्या ज्या सुविधा आहेत या सर्व सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहेत, पण त्याचा काही संबंध येत नाही. आता यांना कुठं काही जागा चोरीने आरोप करायला काही उचलतात सांगतात.
ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी नवीन पक्षाची स्थापना केली आणि पुढच्या काळात जर का छगन भुजबळांना जर का बाहेर राहायचं काम पडलं तर ते आमचे नेते असतील असं म्हटलं.
चांगली गोष्ट आहे, शुभेच्छा त्यांच्या पक्षांना. मग आता मग 4 लाख शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्या तेव्हा सरकार कोणाची होती? उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना एकही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नाही का? हा,
आणि
आतापर्यंत राज्यात 4 लाखाच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या तेव्हा सरकार कोणाची होती? तरी एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की मी शेतकऱ्याची आत्महत्या होऊ देणार नाही. ते प्रयत्न करतात ते वाचवायचे त्यांना योजना देऊन. पेन्शन योजना चालू केली आता त्यांना मदत म्हणून. आता वयोश्री योजना येते, ST मध्ये प्रवास हे करून टाकला, दवाखाना फुकट केला, याच्यामुळे तरी स्ट्रेस कमी झाला लोकांचा.
शिंदे सरकार गुंडा.
फार काही लोकांना वर्गणीचा म्हणजे पावती पुस्तक तर छापतच नाहीये, डायरेक्ट सगळ्या अकाउंट नंबर मी दिला. आपल्याला अभिमानानं सांगेल की पहिल्याच वेळेला 10 लाख रुपये वर्गणी एकाच व्यक्तीकडनं आली. अशा वर्गण्या 5-7 लोकांकडनं येतील, त्याच्या पलीकडे आम्ही काही कोणा वर्गणी मागायला जाणार नाही, हे मी आधीच मीटिंगमध्ये जाहीर केलं होतं. परंतु कमी पैशात खूप चांगला कार्यक्रम करण्याचा आमचा हा प्रयत्न या ठिकाणचा आहे. आणि ज्या पद्धतीनं दिवसेंदिवस शिवजयंती उत्सव हा लोकोत्सव होत चालला, या वेळेला हा त्याच्यापेक्षा चांगला व्हावा, पुढच्या वेळेला आणखी त्याच्यापेक्षा चांगला व्हावा जो कोणी अध्यक्ष असेल. परंतु सर्व धर्माच्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, त्यांना सोबत घेऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहे. व्यासपीठावर देखील आपण सर्व समाजाचे अध्यक्ष, सर्व महापुरुषांच्या जयंतीचे अध्यक्ष, सर्व शहरातले जेवढे काही आपले स्मारक आहेत त्या स्मारकांचे सचिव अध्यक्ष यांना देखील सन्मान या ठिकाणी बोलवत आहोत. आणि सर्वांना हेवा वाटेल असा सर्व धर्म समावेशक जे छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व होतं की सर्व धर्माला समाजाला घेऊन काम करायचं, त्याच आदर्शावर त्याच विचारावर ही जयंती आपण साजरी करणार आहोत. आणि तिच्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या उपस्थितीमध्ये आलेल्या सर्व पत्रकार महोदयांचं मी शिवजयंती अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो.
छत्रपती शिवरायांची 394वी जयंती BULDHANA शहरामध्ये गेल्या 8 वर्षापासून सुरू असलेल्या एकत्रित शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने साजरी होणार आहे आणि हा सोहळा 12 तारखेपासूनच या शहरामध्ये सुरू होणार आहे. आज उद्या परवाला सर्व समित्यांच्या जबाबदाऱ्यांचं वाटप होईल. त्या वाटपानंतर पत्रिकेचं विमोचन होईल आणि 12 तारखेपासून सकाळी 7 वाजेपासून वासुदेव आणि मसनजोगी त्याच्यासोबत 3-4 कलाकार असे 5 पथकं या शहरामध्ये सुंदरखेड, सागवण, जांभरुण जवळपास 4-5 किलोमीटरच्या एरियामध्ये प्रत्येक घराघरासमोर नृत्य करून हे शिवजयंतीचं आमंत्रण प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी देणार आहे. या महोत्सवाकरता इंदोरवरून हत्ती बुक झालेला आहे, याच्याकरता उंट बुक झालेले आहेत, याच्याकरता घोडे बुक झालेले आहेत. याच्यामध्ये महादेवाची, याच्यामध्ये अहिल्याबाईंची, याच्यामध्ये महात्मा फुलेंची, शिवरायांची, संभाजीरायांची, राजमाता जिजाऊ साहेबांची, मल्हार मार्तंडांच्या सगळ्यांच्या वेशभूषा याच्यामध्ये असणार आहेत. जवळपास 17 ते 18 वाहनं हे सर्व पुतळ्यांनी सुसज्ज त्या ठिकाणी असतील. याच्यामध्ये 12 ते 13 घोडी देखील त्याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये असणार आहेत.